अभिनेत्री दीपा परबची मुख्य भूमिका असलेली zee marathi वाहिनीवरील tu chaal pudha या मालिकेने अवघ्या कमी कालावधीत प्रेक्षकांच्या मनात कायमचं घर केलं. परंतु लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. गृहिणीवर आधारित व त्यांना त्यांचं ध्येय पूर्ण करण्यासाठी प्रेरित करणाऱ्या या मालिकेतून दीपाने अश्विनी ही भूमिका साकारत अनेकांच्या मनात कायमचं घर केलं होतं. मात्र आता मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असताना दीपाने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक खास व्हिडिओ पोस्ट केला आहे. दीपाने पोस्ट केलेल्या या व्हिडिओत ती मालिकेच्या सेटचा व कलाकारांचा निरोप घेत असलेलं पाहायला मिळतंय. एकदा शेवटचं कलाकारांना मालिकेच्या सेटवर भेटताना दीपा भावूक झालेली दिसते, तर कलाकार मंडळींसह सेटवरील इतर लोकही भावूक झाले आहेत. हा व्हिडिओ अजून एका कारणासाठी खास आहे आणि तो म्हणजे यात दीपाने गणपती बाप्पाचा आवर्जून उल्लेख केलाय. तिने या व्हिडिओला एक खास असं कॅप्शनही दिलं आहे. दीपाने या व्हिडिओखाली अश्विनीची नवीन घराची स्वप्नपूर्ती आणि दीपाचा यापुढील प्रवास या दोनही गोष्टीचा साक्षीदार राहील हा गणू असं खास कॅप्शन दिलं आहे. अभिनेत्री deepa parab हिने काही काळासाठी सिनेविश्वातून ब्रेक घेतला होता. त्यानंतर तिने tu chaal pudha या मालिकेतून छोट्या पडद्यावर कमबॅक केलं आणि अश्विनीच्या भूमिकेतून ती महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचली.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.